मंडळी नमस्कार. मंडळी, लोकसभेचा बहुप्रतीक्षित आणि काही अर्थानं ऐतिहासिक असा निकाल नुकताच लागला. खरं म्हणजे हा निकाल 2014 आणि 2019 पेक्षा या वेळेला थोडे वेगळे लागले आहेत असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे 1 जूनला मतदान संपल्यापासून ज्या पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमांच्या कंपन्यांनी एक्झिट पोलमधून भाजपाला स्पष्ट बहुमत आणि एनडीएला 400च्या आसपासच्या जागा दिल्या होत्या किंवा तसे अंदाज वर्तवले होते, मात्र प्रत्यक्ष निकालातून भाजप आणि एनडीए बद्दल फार वेगळं चित्र पाहायला मिळालं. यामुळे सगळेच एक्झिट पोल फेल झाले आहे असं म्हणायला काही हरकत नाही. भाजपनं 240 जागा मिळवल्या असून एनडीएनं एकूण 293 जागा मिळवल्या आहेत. म्हणजेच आजच्या निकालानं महाराष्ट्राबाबत फार वेगळा निकाल दिला आहे. महाविकास आघाडीनं 30 जागा जिंकल्या असून महायुतीनं 17 तर अपक्ष एका जागेवर जिंकून आला. अनपेक्षितपणे यंदाच्या लोकसभेत देशात आणि राज्यात देखील अनेक दिग्गजांचा पराभव झाला. विशेष म्हणजे 3 केंद्रातल्या विद्यमान मंत्र्यांचा देखील पराभव झाला आणि राज्यातल्या देखील एका मंत्र्याचा यावेळी पराभव झाला. यामध्ये जालना लोकसभेचे प्रतिनिधित्व करणारे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosaheb danve हे पराभूत झाले असून Congress च्या डॉक्टर Kalyan kale यांनी त्यांचा 1,09,000 मतांच्या फरकानं पराभव केला. आता आपण विधानसभा निहाय कुठून कुणाला किती मतदान झालं याची आकडेवारी पाहूयात. जालना शहरात काळे यांना 93,756 तर दानवे यांना 83,966 मतं मिळाली. बदनापूरमध्ये काळे यांना 1,02,959 तर दानवे यांना 89,487 इतकी मतं मिळाली. सिल्लोडमध्ये काळे यांना 1,01,037 तर दानवे यांना 73,278 मतं मिळाली. भोकरदनमध्ये काळे यांना 1,13,000 मतं मिळाली तर दानवे यांना 99,051 मतं मिळाली. फुलंब्रीमध्ये काळे यांना 1,12,720 तर दानवे यांना 82,664 इतकी मतं मिळाली. पैठणमध्ये काळे यांना 95,019 तर दानवे यांना 67,163 मतं मिळाली. पोस्टल मतांचा विचार केल्यास काळे यांना 2,393 तर दानवे यांना 2,130 मतं मिळाली. Congress च्या Kalyan kale यांना एकूण 6,07,897 मतं मिळाली तर भाजपच्या Raosaheb danve यांना 4,97,939 इतकी मतं मिळाली. तर अपक्ष उमेदवार mangesh sable यांना 1,55,930 इतकी मतं मिळाली. खरं म्हणजे जालना इथली लढत ही तिरंगी झाली होती असं देखील म्हणता येईल. महायुतीचे Raosaheb danve हे उमेदवार होते, Congress चे डॉक्टर Kalyan kale होते, तर अपक्ष म्हणून mangesh sable हे देखील या रिंगणात होते. सुरुवातीला mangesh sable यांच्या उमेदवारीमुळे डॉक्टर Kalyan kale अडचणीत येतील असं वाटलं होतं. तसंच Raosaheb danve ही गेल्या 5 टर्मपासून या मतदारसंघातून निवडून येत आहेत, त्यामुळे त्यांचं मतदारसंघात विशेष असं वर्चस्व होतं. आजवर Congress नं अनेक प्रयत्न करूनही हा मतदारसंघ जिंकता आला नव्हता. मात्र यावेळी डॉक्टर Kalyan kale यांनी विजय मिळवत दानवे यांचा धक्कादायक पराभव केलाय. खरं म्हणजे maratha आरक्षण आंदोलनामुळे जालना जिल्हा हा राज्याच्या राजकारणाचा केंद्रस्थानी होता. manojjarange यांचा प्रभाव हा मराठवाड्यात विशेष पाहायला मिळाला आणि त्यांचं होम ग्राउंड असणाऱ्या याच जालन्यात त्यांच्या आंदोलनाच्या प्रभावामुळे दानवे पराभूत झाल्याचं बोललं जातंय.
mangesh sable हे जरांगे यांच्या आंदोलनात कार्यरत होते. तसंच त्यांनी आजवर सरपंच या नात्याने वेगवेगळी आंदोलनं करत प्रशासनाशी संघर्ष केला होता. त्यामुळे त्यांची देखील एक प्रकारची क्रेज या मतदारसंघात पाहायला मिळाली. तसंच मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि मराठा समाजाचं भलं व्हावं हाच उद्देश घेऊन आपण या मतदारसंघात या लोकसभेच्या रिंगणात उतरलो आहोत असं साबळे माध्यमांशी बोलताना म्हणाले होते. मात्र त्यांच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर Kalyan kale यांच्या अडचणी वाढतील असंही बोललं जात होतं. कारण महायुतीचं मतदान हे दानवे यांच्या मागे राहील तर महाविकास आघाडीचं मतदान यात विभागणी होईल असंही वाटलं होतं. मात्र mangesh sable यांनी mahayuti आणि mahavikas aaghadi या दोघांचंही मिळून 1.5 लाखाच्या आसपास मतदान घेतलं. तसंच Raosaheb danve यांच्याबद्दल मतदारसंघात असणारी नाराजी त्याचाही फटका हा दानवे यांना बसल्याचं बोललं जातंय. मात्र मंत्री म्हणून त्यांनी जिल्ह्यात केलेली कामं या विकास कामांना लोकांपर्यंत पोहोचवण्यात कुठेतरी दानवे कमी पडले आहेत का असेही प्रश्न आता पराभवानंतर उपस्थित होत आहेत. तसंच दानवे यांचा पराभव झाल्यानं काळे हे जायंट किलर ठरल्याचं बोललं जातंय. मंडळी, 2009च्या लोकसभा निवडणुकीत Congress कडून डॉक्टर Kalyan kale यांनी दानवे यांना चांगलं आव्हान दिलं होतं. त्यावेळेला केवळ 8,500 मतांच्या फरकानं काळे यांचा निसटता पराभव झाला होता. मात्र मधल्या काळात झालेल्या लोकसभा निवडणुकीत Congress नं काळे यांच्या ऐवजी इतर नेत्यांना उमेदवारी दिल्यानं दानवे हे सहज जिंकून येत होते. मात्र यावेळी काळे यांना उमेदवारी दिल्यानं त्यांनी जोरदार प्रचार केला. असं असलं तरी काळे यांच्या प्रचारासाठी Congress च्या ज्येष्ठ नेत्यांनी वेळ दिला नाही असंही बोललं जाते. राहुल गांधी किंवा प्रियंका गांधी तसंच मल्लिकार्जुन खरगे या ज्येष्ठ नेत्यांनीही काळेंचा प्रचार केला नाही. तसंच mahavikas aaghadi म्हणून उद्धव ठाकरे यांची जालन्यात होणारी सभा पावसामुळे रद्द झाली होती. त्यामुळे काळे कुठेतरी प्रचारात कमी पडतायत काय असं दिसत होतं. उलट Raosaheb danve यांच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री अमित शहा, नितीन गडकरी, योगी आदित्यनाथ आदी बड्या भाजप नेत्यांनी दानवे यांचा प्रचार केला होता. तसंच या मतदारसंघात भाजपचे 3, शिंदे गटाचे 2 असं मिळून 5 आमदारांचं पाठबळ होतं. दानवे यांच्या मागे अशा पद्धतीची ताकद होती. त्यामुळे दानवे यांचं पारडं सुरुवातीपासून जड वाटत होतं. अर्थात त्यामुळे बऱ्याच एक्झिट पोलमध्ये दानवे विजयी होतील असे अंदाज व्यक्त केले जात होते. मात्र प्रत्यक्ष मतमोजणीत दानवे यांचा धक्कादायकरित्या पराभव झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं, mangesh sable यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे Kalyan kale यांचा विजय होण्यास मदत झाली, manojjarange यांच्या आंदोलनामुळे दानवे यांचा पराभव झाला की दानवे यांच्या विरोधात मतदारसंघात असणारी नाराजी त्यामुळे त्यांचा पराभव झाला, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.